अ, माऊ हाय म्हण सर्वांना. चला या पटापट लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा. कर बेटा असं. हाय हाय माऊ, हाय माऊ. काजल लावून आले मी आज, अहो असं नका बघू, येते मला लाज. कशाला बेटा? इकडे बेटा, बेटा बेटा. पाय दे बेटा. माऊ, माझी मनी माऊ उभी राह. चले पटापट. हां, बोलो सर्वांनी या पटापट लाईव्हमध्ये. सर बोल. गुड इव्हिनिंग सर्वांना. हम्म. माऊ होय, बस खाली, आरामशीर बस. हम्म, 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 हम्म. नको बेटा, हे घे चल. Mahadev Dhawale, hi hello, hi hello. Roshan recipe, hi ताई, कशा आहात? कशी आहे? मस्त. तुम्ही कसे आहेत? झालं का चाय पाणी? माऊ कशी आहे? मस्त आहे माऊ पण. तुमचं झालं का चहा पाणी? मी पण मस्त. हो झालं. तुमचं? हो ताई झालं, माझं पण झालं. छान व्हिडिओ काढता तुम्ही. इन्स्टाला छान छान व्हिडिओ राहता तुमचे.
यूट्यूबला का नाही टाकत ताई आता? Congratulation, one K subscribe complete ताई. Thank you, खरं thank you मनापासून. यूट्यूबला व्हिडिओ कॉल नाही टाकत ताई तुम्ही आता? Thank you ताई. ठीक आहे. हे बी घे. हा माऊ इकडे ये, लागेन ती खुर्ची लागेन. मी आलो ताई. Thank you Anil दादा आल्याबद्दल. झालं का चाय पाणी? हे माऊ खुर्ची खाली बसली, खुर्ची खाली. माऊ, माऊचं घर बनवलं माऊ ना आता खुर्ची खाली आहे ना माऊ? मावडे मावे कुठे गेली तू? कुठं गेली? मावले शोधा, मावले शोधा. चहा झाला का ताई? नमस्कार मनीषा ताई, लाईक केलं. Thank you Rakesh दादा लाईक केल्याबद्दल. टाक्याचे तो थोडा वाईसचा प्रॉब्लेम वाईसचा प्रॉब्लेम आहे, खूप व्हिडिओ आहेत पोस्ट करायचे. ओके ताई, करा. Thank like केलं. Thank you Anil दादा लाईक केल्याबद्दल. राकेश दादा, मनीषा ताई नमस्कार, like done. Thank you Rakesh दादा. चहा झाला का ताई? हो अनिल दादा, चहा झाला माझा. तुमचा झाला का? तुमचा चहा झाला का ताई? हो झाला माझा. तुमचा झाला का? प्रशांत पवार, अनिल दादा नमस्कार. प्रशांत दादा नमस्कार करताय. आलो मी. Thank you Prashant दादा. माऊसाठी चॉकलेट. Thank you Anil दादा. प्रशांत दादा welcome. Prashant दादा welcome करताय अनिल दादा तुमचं. बघू नकोस प्रेमात पडशील ताई. ताई साहेब जय शिवराय. जय शिवराय. मी पण लाईक केलं तायडे. हो हो खरं केलं. Thank you. First like तुमचंच आहे ताई. रोशन रेसिपी ताई. प्राची गुले हाय हाय प्राची ताई. मी माऊलचा दादा. ओके दादा आहे बघ माऊ दादा हाय कर दादाले.
मावकडून हाय दादा. नमस्कार ताई, झाला का चहा? हो अनिता ताई, झाला माझा चहा पण तुमचा झाला का अनिता ताई? गजानन दादा आले, मी आलो जोश. आले आले आले, या या दादा, welcome to my live. ताई आले होते का कोणी थ्रेडिंग करायला? नाही, कोणी आलं नव्हतं. आले होते पण माझ्याच घरी पाहुणे वगैरे आहे, तर मलाच वेळ भेटत नाही. प्राचीताई, माऊसाठी ॲपल पाठवले गजानन दादानी, thank you. बघू नकोस. लाईक फोर, thank you दादा, माऊचा दादा thank you. Prashant दादा, गजानन दादा नमस्कार करताय अनिल दादा तुम्हाला. ओळखले का ताई मला? ताई नाही, मी नाही ओळखलं. ओळखले का ताई? ओळखलं का नाही ताई मला? नाही नाही, मी नाही ओळखलं. जोश four like, thank you Gajanan दादा. काय you main I D ने मी काय you main I D मी नाही नाही, ओळखलं नाही मी. अनिता ताई, प्राची ताई नमस्कार करताय अनिल भाऊ तुम्हाला. हो झाला ताई माझा चहा. ओके ताई, तब्येत कशी आहे आता अनिता ताई? तब्येत बरी आहे ना आता? तुझी नाही केलं का मग? तुम्ही नाही केलं का मग? नाही नाही, आता माऊचा बड्डे, बड्डेलाच करणार. हो अनिल दादा नमस्कार करताय जोत दादा, अनिल दादा तुम्हाला. कोण आहे तो कमेंट करणार? एक कमेंट दिसत नाही ताई. कोणती कमेंट दिसत नाही आहे अनिल दादा तुम्हाला? तुम्ही नाही केली का मग? कोण आहे तो कमेंट करणार? मला कमेंट दिसत नाही का ताई दादा तुम्हाला? प्राचीताईनी फुल आणि नमस्कार केला, thank you प्राचीताई. कधी कराय कराल? माऊच्या बड्डेला. आज माझी कशाची आहे मग तर? आज भाजी बघू, अजून तर काही विचार नाही केला दादा. आकार आ आ हां हां. हॅलो, कुठं लागला फोन? भुसावलला लागला. भुका कधी कराल? आज भाजी काय मग तर? बघते दादा, अजून काही नक्की नाही भाजीचं. भाजी अजून काही विचार नाही केला. बघू नको, <laughs> बघू नको. एक मिनिट.
माओ माओ मा पडशील ना भेटू तू. सुप्रिया ताई आली. हाय ताई, सुप्रिया ताई हाय. छान छान रांगोळ्या राहतात तुमच्या पण सुप्रिया ताई. पाऊस येतो का आज तिकडे आता? नाही नाही, येत नाही आहे पाऊस. तिकडे आहे का दादा पाऊस? इकडे नाही आहे पाऊस. चा झाला का? हो हो ताई, माझा झाला. तुमचा झाला का? सुप्रिया ताई नमस्कार करताय अनिल दादा. सुप्रिया ताई, अनिल दादाला पण सबस्क्राईब करा. ते पण त्यांचे पण छान छान व्हिडिओ राहता. त्यांना पण सपोर्ट करा आणि अनिल दादा तुम्ही पण ताईला सपोर्ट करा. त्यांचे रांगोळीचं चॅनल आहे दादा, अनिल दादा. छान रांगोळ्या असतात त्यांच्या. हो झाला. खूप छान रांगोळ्या काढतात त्या पण. आणि अनिता ताईचं पण चॅनल आहे. अनिता ताईच्या पण खूप छान छान रांगोळ्या राहता. माऊ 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 माऊ. बसती चेअरवर बसती. थांब मी थांब मी लाव बसवते. सरक पुढे. माऊ हाय कर, हाय कर, हाय हाय. माऊ भाऊ माऊ भाऊ. माझ्या चॅनलला कमेंट करायला सांगा. हो, रांगोळी खूप छान सुप्रियाताई. अनिल दादा, त्यांच्या एखाद्या व्हिडिओला कमेंट कर जा, म्हणजे ते पण तुम्हाला रिटर्न करतील दादा. हॅलो पिल्लू, हॅलो कर, हॅलो हॅलो कर मावशीला, हॅलो कर. सुप्रिया मावशीला हॅलो कर. हा हॅलो हा. अनिल दादा, त्यांच्या एखाद्या चा व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे ते तुम्हाला रिटर्न करतील सुप्रियाताई. माऊ अ मनी माऊ बाऊ आ बाऊ. माऊ जगले परम बनी. नमस्कार ताई. नमस्कार दादा. हो ज्योतिताई, नक्कीच सपोर्ट करतो. हां करताय ताई तुम्हाला ते. आलो मेन I D ने मी. हां, हे I D आहे का दादा तुमची? ते I D दुसरी होती का? आता ओळखले का नाही? हो, आता ओळखलं, नक्कीच ओळखलं आता. अनिता ताई मग पण सब करतो ताई.
हो दादा, त्यांना पण करा. त्यांच्या पण एखाद्या व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे ते बी रिटर्न करतील अनिता ताई तुम्हाला. माऊ आ आ आ. लाईक डन, thank you दादा लाईक केल्याबद्दल. आ आ भाऊ हा. <laughs> टकले, thank you दादा, माऊली दादा. चला पटापट मॅसेज करा सर्वजण, लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलवर कमेंट करायला विसरू नका, म्हणजे मी रिटर्न करेल तुम्हाला. चल उतर खाली, उतर ना खाली. हां उतर, उतर खाली, पुढची उतरती. मी चालली. पैसा नाही. ये. उतर रे बेटा खाली, खाली उतर. हा काय? चला मॅसेज करा. या चहा ठेवायला सर्वजण. चहा ठेवते मी परत. मी आहे ताई. Thank you दादा, खरं तुम्ही आहे. चला कमेंट करा सर्वजण, लाईव्हमध्ये आहे तर. बाप्पा नमस्कार ताई रे, नमस्कार दादा. आले आले आले. अनिता ताई आणि सुप्रिया ताई आता सब करतो ताई. हो हो, त्यांना करा आणि कमेंट करा, ते रिटर्न करतील तुम्हाला. माव फेकशील तू सामान. अ मावडे झालं का चहा पाणी? मनोज दादा, तुमचा झाला का चहा पाणी? इकडे बेटा, चाल चाल ना, आपण स्वयंपाक करू ना. इकडे मम्मा, ओ मम्मी, इकडे. ओलीपणा कमी करू. इकडे चल. हे पाय काय रे बेटा. हो झाला. पडशील. गजानन दादा, तुमची I D सापडत नाही मला. व्हिडिओवर कमेंट करा. माझी कमेंट गेली आहे का? माझी कमेंटवर गेली आहे का? त्रिशा साबळे, हाय हाय. जोस मला पण सापडत नाही तर. अरे दादा, माझ्या व्हिडिओला कमेंट आहे त्यांच्या. माझ्या व्हिडिओच्या कमेंटवरून बी जाऊ शकता तुम्ही त्यांच्या त्यांच्या चॅनलला. माऊ, आता जा दादा, तुम्ही जा, डायरेक्ट जासान तुम्ही त्यांच्या चॅनलला आता. अनिल दादा, जा तुम्ही आता. मी ब्ल्यू दिला तुम्हाला अनिल दादा. चल दाखव मम्मी. हो ताई. हा, आता जा, सर्वांच्या चॅनलवर जाता येईल तुम्हाला. मी ब्ल्यू दिला दादा. अनिल दादा, काका साहेब हाय. ताईच्या व्हिडिओला कमेंट करतो. पहिले नंबरचा व्हिडिओला कमेंट करतो. हो, नक्कीच करा. हाय मनीषा ताई, हाय आरती ताई. नमस्कार साबळे वहिनी. ब तू ले कृष्णा, कुठं आहात? घरी आहे, कुठं असणार? कसे आहात? झाले का चहा नाश्ता? हो ताई, झाला चहा वगैरे. तुमचा झाला का ताई? माव काय करत आहे? हे पसारा काढते माऊ, कामं वाढवते माझे. हा, काम वाढवते बा कशी हाव म्हणते. हा, बरोबर. मामा मामा लगेच सांगते हा, कामं वाढवते म्हणून. माव काय.
नको बेटा, नको काम वाढवू. नाही, आता घेत आहे चहा, या सर्वांना. हो ताई घ्या, आत्ताच घेतलाय मी चहा. भुसावल कोण आले होते आज? भुसावलला कोण आले होते आज? कोण आलं होतं? कोण आलं होतं दादा? नाही पाळलं. थांब मी देते. घे. हा. तुमच्या लाईव्हचं टायमिंग फिक्स नाही का? ताई फिक्स आहे, पण आता सध्या घरी पाहुणे आलेले आहे तर मला वेळ नाही आहे भेटत दुपारचा, नाही तर मी दुपारी साडेबारालाच घेते फिक्स. आरती ताई, फिक्स टाईम आहे माझा दुपारी साडेबाराला, पण आता संडेपर्यंत, संडे सोमवारपासून मी फिक्स टायमाला घेईन. पागल. आरती ताई मी साडेबाराला घेते दुपारी, आता सोमवारपासून साडेबाराला घेत जाईन मी, रविवारपर्यंत नाही टाईम फिक्स माझा. एकदा पाहुणे गेले घराचे की मग मी साडेबाराला घेत जाईन. भुसावल दी मोटू दी केव्हाही घेतली समजत नाही म्हणून विचारलं. हो हो, कारण आता आठ दिवस झाले थोडी गडबडच आहे म्हणून केव्हा पण घेत आहे, नाही तर दुपारी साडेबारालाच घेते मी लाईव्ह. आता सोमवारपासून घेईन मी, दुपारी बारालाच घेईन सोमवारपासून. आज संडेपर्यंत आहे थोडं. अनिता ताई, सुप्रिया ताई आणि गजानन दादा सब केलं आहे ताई. ओके, ते रिटर्न करते ना दादा तुम्हाला सर्वे सर्वे रिटर्न करजा अनिता ताई, सुप्रिया ताई आणि गजानन दादा. आरती ताई नमस्कार. बरं बरं, नाही काही हरकत. हां. अरे बापले, एवढं पाणी पेत असता का? ग्लास ना पाणी पेते माऊ आज ग्लास ना. बरं बरं ताई, काय कसं पेता पाणी? पाणी कसं पेता दीदी? मम्मम कसं पेता? कसं पेता दाखव, कसं पेता मम्मम? असं असं मम्मम पेता मा. अरे बापले, मग माऊ मम्मम पिऊन दाखवते. शेतकरी दादा कसे आहात आपण? शेतकरी दादा कसे आहेत तुम्ही विचारते आरती ताई. ये बेटा इकडचा. नको ना बेटू, नको ना मम्मा.
जय भीम अनिल दादा, जय भीम करताय अनिल दादा तुम्हाला आरतीताई. अनिल दादा, आरतीताई तुम्हाला जय भीम करताय. आहे का अनिल दादा लाईव्हला? माऊ माऊ कोण गेलं? चला पटपट.
काय कुठे गेले गेले का ते?
कोण गेलं?
ठेव ना आता फोन झाला की मग टॉर्च बंद कर मग. बारा वाजेपर्यंत ते चालू राहील.
काय म्हटलं?
टॉर्च चालू आहे.